नमस्कार, Yogita's Kitchen Recipe पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. हिवाळ्यात हिरव्या मटारची बाजारात खूप आवक होते, तर आज आपण मटारच्या पुऱ्या बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. मटारच्या पुऱ्या बनवण्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये एक कप ताजे हिरवे मटार घेतले आहेत. आता यामध्ये एक मिरची आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे करून पाणी न घालता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तर अशा प्रकारे मटारची पेस्ट बनवून घेतली आहे. आता एका बाउलमध्ये आपण एक कप गव्हाचं पीठ घेऊया. दोन चमचे बेसन आणि दोन चमचे रवा घ्यायचा आहे. रव्यामुळे पुऱ्या मस्त क्रिस्पी होतील. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालूया. अर्धा चमचा ओवा अशा प्रकारे हातावर क्रश करून घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कसुरी मेथी घालून मसाले पिठामध्ये मिसळून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये मटारची केलेली पेस्ट घालायची आहे. थोडी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि त्यानंतर एक चमचा तेल घालून मिश्रण पाणी न घालता व्यवस्थित मळून घेऊया. गरजेनुसारच पाणी घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळून तयार झालं आहे. याला आता दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आता पुऱ्या बनवायला घेऊया. पिठाचे एक समान गोळे करून घ्यायचे आहेत. पोळपाटावर अशा प्रकारे थोडं तेल लावून पुरी लाटून घेऊया.
तर इथे मी काही पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. तळायला घेऊया. गॅसवर मध्यम आचेवर मी कढईत तेल गरम केलंय. आता गरम तेलात पुरी सोडूया. पुरी मस्त फुगली आहे. उलटवून घेऊन दुसऱ्या बाजूने देखील तळून घेऊया. छान रंग आला आहे पुरीला. प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे मी इतर सर्व पुऱ्या तळून घेत आहे. तर आपल्या सर्व मटारच्या पुऱ्या तळून झाल्या आहेत. मस्त कुरकुरीत खमंग पुऱ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही या पुऱ्या अशाच किंवा गोड बटाटा भाजी किंवा कोणत्याही उसळीसोबत खायला छान लागतात. रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.